संपूर्ण महाराष्ट्र फक्त गौतमी पाटीललाच ओळखत आहे, परंतु आयुष्यात झोकून देणारे कलावंत असे आहेत ज्यांची अवस्था तुम्ही आज पाहिल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी येईल.
या रावजी, तुम्ही बसा भाऊजी.
व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच एका दुर्लक्षित लावणी सम्राज्ञीवर बस स्टेशनवर उभे राहून भीक मागण्याची वेळ सध्या आलेली आहे. याचा एक व्हिडिओसुद्धा प्रचंड चर्चेत आहे. ज्या अदाकारीने आणि सौंदर्याने 40 वर्षापूर्वी अनेक तमाशा रसिकांना घायाळ केलं, ती महाराष्ट्राची लावणी सम्राज्ञी आता मात्र रस्त्यावर भीक मागताना दिसत आहे. माध्यमांच्या रिपोर्टनुसार शांताबाई लोंढे उर्फ शांताबाई कोपरगावकर यांनी आपल्या लावणीच्या जोरावर उत्तर महाराष्ट्र गाजवला होता. कार्यक्रमाच्या निर्मात्याने धोका दिला. याच धक्क्यातून त्यांना मानसिक आजारांनी ग्रासले. नातेवाईक कोणाचाच आधार नसलेल्या शांताबाई कोपरगाव बस स्थानकातून राहून भीक मागून पोट भरत असल्याचे म्हटले जात आहे.